अरे बाबा!
सो आज आलो आहे भिवंडी दरबार खेड शिवापूर इथल्या हॉटेलला. हॉटेलचा रिव्ह्यू घ्यायला family with mamma, Golu, all family आहे. बाहेरचा ॲम्बियन्स खूप छान आहे. सो आतमध्ये गेल्यानंतर जेवणाचा रिव्ह्यू नक्की सांगेन. तसं तर ट्राय 2-3 हॉटेल आहेत इथे जे मला खूप आवडले, पण हे जरा जास्तच आवडलं त्याचा ॲम्बियन्स बाहेरून. सो आम्ही हे ट्राय करणार आहोत नक्की. खूप सुंदर आहे हे. सो आतमध्ये जाऊन दाखवते. साठी झोका पण आहे मुलांसाठी. Welcome to Bhiwandi Darbar. So ambience सुरुवातीला पाहू शकता. इकडे पण सिटिंग एरिया आहे, खूप सुंदर सिटिंग एरिया. हे व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. आतमध्ये टेबलची सिस्टीम ही खूप सुंदर आहे. दोन असे मेन्यू कार्ड्स आहेत. मेन्यू पण खूप सुंदर आहे, जास्त कॉस्टली नाही आहे.
स्टार्टर कैसे?
मग आम्ही जेवण मागवलं. जेवण काय एवढं खास नव्हतं, म्हणजे आम्ही चिकन चिल्ली मागवली, त्यानंतर प्रॉन्स फ्राय मागवले होते आणि चिकन मखमलाई मागवलं. तर चिकन मखमलाई जे आहे ते एकदम कच्चं होतं, म्हणजे असं सांगायला म्हणून ते तयारच नव्हतं झालं. आणि चिल्ली पण काही एवढं खास नव्हतं आणि सूप खारट होते सगळे, म्हणजे काही चांगलं नव्हतं. एकही गोष्ट चांगली नाही मिळाली त्याच्यामधली. जे क्रीम, जे चटणी वगैरे दिसते ती पण आर्टिफिशियल होते सगळं, म्हणजे पावडरनी बनवलेल्या जशा असतात तशा. सो आम्ही भिवंडी दरबारमध्ये आलो होतो जेवण करायला, बट टेस्ट वॉज खरंच खूप खराब होतं, म्हणजे लिटरली
असा टेस्ट मला कधीही कोणी दिला नव्हता.
रिव्ह्यू. आम्ही खूप ठिकाणी जेवतो, बट इथे पावडरवाला टोमॅटो सूप होता. दुसरं व्हेज सांगितलं होतं स्वीट कॉर्न सूप, बट आम्हाला मिळालं आहे की चिकन मंचाव सूप, ते पण साखर टाकून.
सह लेंगे थोड़ा सा. अरे उसमें क्या है?
Then त्याच्यानंतर आम्हाला जे चिकन मंचाव सूप होतं ते एकदम खारट पण मिळाले.
म्हणजे जे स्वीट कॉर्न सांगितलं होतं ते चिकन स्वीट कॉर्नमध्ये आलं आणि जे मंचाव सांगितलं होतं ते खारटमध्ये आलं.
अरे ये भगवान, क्या जुल्म है.
सो आम्ही ते अवॉइड केलं. मग आम्ही स्टार्टर मागवलं तर स्टार्टरचंही हाल तसेच होते. सो आम्ही स्टार्टरवरच थांबवलं, बिल पे केलं आणि आम्ही आता आलो आहे. त्याच्याच जवळ शौर्यवाडा म्हणून आहे. तसं तर शौर्यवाडा हे आम्ही उंडरीचं जे मेन ब्रांच आहे ते पण ट्राय केले. खूप सुंदर जेवण आहे, खरंच खूप सुंदर आहे शौर्यवाड्याचं जेवण. त्यामुळे आम्ही ते स्किप करून इथे जेवायला आले. सो इथला रिव्ह्यू तुम्हाला देतेच, पण तरी पण सांगते, तिकडच्या ब्रांचला खरंच खूप छान आहे.
ते असून गर्दी बघ.
आता हेही ब्रांच पण ट्राय करेल इन्क्लुडिंग. ते फक्त दिसायला सुंदर आहे, तिथे ना मुलांचं खेळण्याचा एरिया आहे ना काय. पण शौर्यवाड्यामध्ये तुम्हाला दाखवते मी. खेळण्यासाठी पण मुलांना स्पेस आहे, मुलं हॅप्पी होऊन जातात गेल्या गेल्या. शिव पण हॅप्पी झाली आणि ॲम्बियन्स पण खूप सुंदर वाटते, छान वाटतंय उलट इथे. आतमध्ये जेवण. माझा बेबी तिथे खूप नाराज झाली होती, इथे फायनली खुश झाली आहे. बाबू खुश झाली आहे, जरा बरं वाटतंय तिला आणि हिला पण. सो मी पहिलंच म्हणलं होतं की उंडरीच्या ब्रांचला, शौर्यवाड्याला किंवा प्रथमेश खेकडा स्पेशलला जाऊयात, कारण हे दोन्हींची क्वालिटी एक नंबर आहे. पण आम्हाला नवीन काहीतरी ट्राय करायची चूल असते नेहमीच नेहमीच नवीन काहीतरी ट्राय करायचं असतं आणि व्लॉग बनतोय आणि आम्ही जाणार आहे आणि आमच्यासोबत नवीन काहीतरी होणार नाही असं शक्यच नाही. काय गोलू, आपण कधीतरी बाहेर जातो आणि आपल्यासोबत काही घडत नाही असं कधी होतं का?
कधीच नाही होत असं.
<laughs> सो आता पिल्लू खेळ. खूप सुंदर आहे. उंडरीचं पण ब्रांच यांचं खूप छान आहे, खूप सुंदर आहे. सो आपण एंट्री केली आहे, जेवणही मागूयात. तर इथे कसं वाटतंय अपर्णा?
बरं वाटतंय, चांगलं वाटतंय.
मम्मी कसं वाटतंय इथे?
बस. मच्छरांपेक्षा तर बरंच.
मच्छर नाहीये तिथे. <laughs> इथे चांगलं नाही वाटत आहे मग?
मस्त आहे.
खरंच चांगलं आहे. पिल्लू इथे कसं वाटतंय आता? इथे ना मच्छर आहे ना काय ना. आमच्या पिल्लूला खूप भूक लागली आहे. <laughs> कढी पण आली आहे. फायनली चिकन अंगारा स्टार्टर तर आलेलं आहे, पण मसाला पापड नाही आलाय अजून.
तू खाणार आहे का? तीनच प्लेट द्या.
फायनली चिकन स्टार्टर आलेलं आहे आमचं. सो थाळ्या येतात आहेत,
माहीत
ते नाही खाणार तुम्ही?
तोपर्यंत थाळी येते तोपर्यंत स्टार्टर.
तो दोनच खाणार.
आपल्या मनात उठलं मला.
थाळी आलेली आहे. थाळी बघून जीवाला खूप बरं वाटतंय ॲक्च्युली माझं. चिकन, मटन खूप सुंदर सुंदर आहे. चिवसाठी आळणी भात आहे.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जेवण खूप सुंदर होतं. कसं वाटतं गोलू जेवण?
एक नंबर.
खरंच छान होतं. त्या ब्रांच सारखंच आहे. तर तुम्ही इथे पण ट्राय करू शकता. जगदंबाच्या शेजारीच आहे शौर्यवाडा. आणि त्या भिवंडी दरबारला बिलकुल जाऊ नका. खरं सांगते, जाऊ नका बिलकुल.
बकवास जेवण, वेस्ट पैसे, नो टेस्ट.
खूप बकवास जेवण आहे. खूप खूप बकवास जेवण आहे. सो इथे खूप चांगलं जेवण पण मिळालं, सर्व्हिस पण चांगली आणि गर्दी पण खूप आहे अजूनही. आता 11 वाजत आली आहे, अजूनही गर्दी भरपूर आहे. खरंच खूप छान टेस्ट आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. लहान मुलांना खेळायला आहे इथे. आणि आजचा हा माझा रिव्ह्यू व्लॉग छोटासाच आहे. कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा. Thank you, bye, good night.